आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालय येथे 26 जानेवारी रोजी 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ग्रामपंचायत कार्यालय मुंजवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपती महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंजवाड, जनता विद्यालय मुंजवाड येथील विद्यार्थ्यांनी उपस्थित होते. जनता विद्यालय मुंजवाड येथील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गावातून मिरवणूक काढत वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख परिधान करून ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन सहभाग नोंदवला. मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच हरिअण्णा जाधव यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालय येथे ध्वजारोहण करण्यात आले. जनता विद्यालय शाळेच्या विद्यार्थ्यांनी ध्वजगीत व महाराष्ट्र गीताचे गायन करून स्काउट गाईडच्या वेशभूषेत ध्वजवंदनाला सलामी दिली. विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम घोषणा देत सर्व परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मुंजवाड गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, तंटामुक्त अध्यक्ष, प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वृंद, जनता विद्यालयाचे मुंजवाड येथील शिक्षक वृंद, विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.